नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 10 कोटी लोकांसाठी ही तातडीची सुनावणी आहे. पॅन कार्ड तुमचं या ठिकाणी ब्लॉक होऊ शकतं, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पॅन कार्ड धारकांसाठी ही नवीन नियम काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पॅन कार्ड धारकांसाठी नवीन नियम लागू, सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे. बघा, Pan Card New Rules update. आपल्या भारतामध्ये पॅन कार्ड फक्त कर संबंधित दस्तऐवज म्हणूनच नाही तर व्यक्तींची ओळख आणि आर्थिक व्यवहारासाठीही अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. बँक खाती उघडण्यासाठी, मालमत्ता खरेदी करण्यासाठी तसेच मोठे आर्थिक व्यवहार करण्यासाठी पॅन कार्ड हे अनिवार्य आहे. अशा प्रकारे पॅन कार्डची आवश्यकता आता अधिक व्यापक झाली आहे. भारत सरकारने पॅन कार्ड संबंधी एक नवीन नियम लागू केला आहे, ज्यामुळे अनेक पॅन कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या नियमामुळे पॅन कार्डची भूमिका ही आणखीन सशक्त झाली आहे. आज पॅन कार्ड प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी आवश्यक आणि महत्त्वपूर्ण बनले आहे. बघा, आधार लिंकिंग प्रक्रियेतील सुधारणा. पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याच्या प्रक्रियेत काही लोकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. वेबसाईटवरील अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता आणि या अतिरिक्त शुल्कामुळे वेबसाईटवरील समस्या आणि अतिरिक्त शुल्कामुळे त्यांना तणाव निर्माण होत होता. पण आता सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यानुसार नवीन पॅन कार्ड धारकांना आधार लिंकिंग प्रक्रिया ही पूर्णपणे स्वयंचलित आणि विनामूल्य करण्यात येईल. म्हणजेच जर तुम्ही नुकतंच पॅन कार्ड घेतलं असेल तर ते आपोआप आधारशी लिंक होईल. यामुळे नागरिकांना कोणतेही अतिरिक्त फॉर्म भरायचे किंवा शुल्क द्यायचे नाही. बघा, जुने पॅन कार्ड धारकांसाठी सूचना. जर तुमच्याकडे जुने पॅन कार्ड असेल आणि ते आधार कार्डाशी लिंक असलेले केलेले नसेल तर तुम्ही तत्काळ यासाठी उपाय शोधा. सरकारने पॅन आधार लिंकिंग अनिवार्य केले आहे आणि जर तुम्ही याची लिंकिंग प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होण्याची शक्यता आहे. जुने पॅन कार्ड धारकांसाठी या लिंकिंगसाठी विविध साधने हे उपलब्ध आहेत. तुम्ही आयकर विभागाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पोर्टल किंवा वसुधा केंद्रावरही या ठिकाणी ही प्रक्रिया करू शकता. लिंकिंगच्या या प्रक्रियेमुळे तुमचे पॅन कार्ड सक्रिय राहील, म्हणून वेळेत या ठिकाणी लिंकिंग पूर्ण करण्याचे महत्त्व लक्षात घ्या. बघा, डिजिटल प्रणाली आणि पारदर्शकता.
या नवीन नियमामुळे नागरिकांना सरकारी कार्यालयामध्ये वारंवार जाण्याची आवश्यकता नाही. नवीन पॅन कार्ड धारकांचे पॅन कार्ड हे आपोआप लिंक होईल आणि जुन्या पॅन कार्ड धारकांना फक्त एकदाच ऑनलाईन किंवा जवळच्या सेवा केंद्रावर जाऊन लिंकिंग प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यामुळे वेळेची बचत होईल आणि कागदपत्रे, अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत गोंधळ या ठिकाणी कमी होईल. या सुधारणा प्रक्रियेत अधिक सोपेपणा आणि पारदर्शकता आणतील. लोकांना जटिल पायऱ्यापासून सुटका होईल. परिणामी सर्वसामान्य नागरिकांना सोयीस्कर आणि जलद सेवा मिळेल. बघा, तंत्रज्ञानामुळे सेवा सुधारणे सोपे. सरकारी सेवांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून सुधारणा घडवणे या ठिकाणी आवश्यक आहे, ज्यामुळे सेवा अधिक सुलभ आणि पारदर्शक होईल. या डिजिटल प्रणालीमुळे नागरिकांना गरजेच्या सेवा जलद आणि सहज मिळू शकतात. आधार आणि पॅन कार्डची माहिती एकत्र केल्याने कर चोरी आणि अन्य गैरवर्तन कमी होण्यास मदत होईल. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि सरकारी यंत्रणावर नागरिकांचा विश्वास वाढेल. तंत्रज्ञानाच्या मदतीने प्रशासन अधिक प्रभावी आणि सुलभ होईल. तसेच भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवणे सोपे होईल. डिजिटल साधनांचा वापर सरकारला अधिक कार्यक्षम या ठिकाणी बनवू शकतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही पॅन कार्ड धारकांसाठी जी महत्त्वाची अशी अपडेट आहे, म्हणजे नवीन नियम लागू आहेत. 10 कोटी लोकांसाठी ही तातडीची चेतावणी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.